आपल्या सर्वांच्या अर्धवाहिनी सह्याद्री सहकारी कारखान्याचं पंचवार्षिक निवडणूक 5 तारखेला होते. PD Patil पॅनलच्या प्रचाराचे निमित्त उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेब, मंचकार उपस्थित सर्व आदरणीय, या ठिकाणी आपण सर्व सुज्ञ सभासद आहोत. आपला कारखाना हा तुमच्या माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. तो कुठल्या विचाराच्या हातामध्ये राहिला पाहिजे हा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. कुणाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कारखाना चांगल्या पद्धतीने राहू शकतो हे आपल्या सर्वांना माहित आहे. या ठिकाणी समोर दोन पॅनल आहेत. आमदारकीचं इलेक्शन होऊन 6 महिने झाले नाहीत. शिवाजीराव 6 महिन्यामध्ये ज्या माणसांनी सहकार्य केलं राजकारणामध्ये त्या माणसांनाही माणसं बरोबर ठेवू शकली नाहीत. या सह्याद्रीच्या 32,000 सभासदांना कसं एकत्र ठेवू शकतो हा आपण विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं साहेब, परवा जयराजदादा एका कराडच्या नेत्याच्या घरी मिटिंग चालू होती. त्या मिटिंगमध्ये या मतदारसंघाचे विद्यमान आमदार त्यांच्या बंधूंनी हिशेब काढला की म्हणले सह्याद्री कारखान्याची प्रॉपर्टी 1600 कोटीची आहे. तुम्ही कारखान्याचे इलेक्शन लढताय का कारखान्याच्या प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन करताय? म्हणजे या ठिकाणी आदरणीय PD साहेबांनी त्यांच्या दूरदृष्टीनं या कारखान्याची वाढ केली. त्या ठिकाणी कारखान्याचे जे गट ऑफिस आहेत ते चांगल्या ठिकाणी घेतले गेले. आज त्या प्रॉपर्टीची किंमत कोट्यावधी रुपये झाली. हे इलेक्शनच्या लढाईच्या आधी कारखान्याची व्हॅल्युएशन किती आहे हे त्या ठिकाणी मोजमाप करतात. ज्या माणसाने खाजगी कारखाना काढला, मला आठवतंय सह्याद्री कारखान्यावर आरोप केले की त्या ठिकाणी सह्याद्री कारखान्यामध्ये काटा मारतोय. त्यावेळेस साहेबांनी आव्हान केलं, कोर्टात केस केली, हा बाजार एका पण तारखेला आला नाही.
जर तुमचं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं तळमळ असेल तर तुमच्या कारखान्यावर त्या ठिकाणी 20% त्या ठिकाणी वजन काटा मारण्याची प्रथा सुरू आहे. तुमची हिंमत असेल तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचा काटा बसवा आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं काय आहे ते तुम्ही दाखवून द्या. का त्या ठिकाणी एका अधिकाऱ्याला मारहाण झाली? का झाली मारहाण? तो शेतकऱ्याचा मुलगा होता. त्या ठिकाणी जो काटा मारला त्या काटा मारण्यामध्ये हिशेबात काहीतरी गफलत झाली आणि त्या गफलतीमधून मारहाण झाली. आणि जे 2800 भाव शेतकऱ्याला भाव देतोय तो 3200 रुपयाच्या कारखान्यात इलेक्शन लढवाय निघालाय. आपण दोन फोटे बघितले मोहिते साहेब, एका पट्ट्याने त्या कारखाना चालवाय दिलाय. म्हणजे ज्या वडिलांनी कारखाना काढला ते कारखाना चालवू शकले नाहीत. त्या ठिकाणी कारखाना एका कंपनीला चालवाय दिलाय, खाजगी कंपनीला. तसं ज्या पीडी पाटलाने हा कारखाना उभा केला तो कारखाना बाळासाहेबांनी कधी चालवाय दिला नाही. ही भूमिका आपली महत्वाची आहे. आम्ही नेहमी साहेबांच्या बरोबर असतो, साहेबांच्या बरोबर चर्चा करतो. त्या ठिकाणी एखादं काम झालं तर राजकीय नेता पत्रकार परिषद घेतो, दराचं डिक्लेरेशन करतो, कामाचं डिक्लेरेशन करतो. आम्ही साहेबांना म्हणलो, साहेब पत्रकार परिषद घ्या. ज्यावेळी त्या ठिकाणी 3260 रुपये आपण दर दिला, महाराष्ट्रामध्ये हायेस्ट दर दिला. त्यावेळी महाराष्ट्रातला जाधव साहेब बाकीच्या कारखाने 2800, 2700, 2900 रुपये दिला होता, परंतु सह्याद्रीने त्या ठिकाणी 3260 रुपये दिला. आम्ही साहेबांच्या बरोबर होतो. साहेबांना म्हणलो, साहेब पत्रकार परिषद घ्या. साहेब म्हणले कशासाठी? म्हणले 3260 देतोय, परंतु त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचा घामाचा मोबदला देतोय, मी उपकार करत नाही, त्यामुळे मी कधी पत्रकार परिषद घेणार नाही. तुम्ही बघा, कधीही सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून दराची घोषणा केली जात नाही. त्या ठिकाणी आदरणीय पीडी पाटलांनी, चव्हाण साहेबांनी जो मापदंड घालून दिलाय त्या मापदंडाच्या माध्यमातून कारखाना त्या ठिकाणी चालवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब करतात. या कारखान्याच्या माध्यमातून अनेक कुटुंबाचं कल्याण झालं, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, उन्नती झाली. साहेब मला आठवतंय, आमच्या वाड्यातली एक मुलगी होती, नीलकंठराव माने म्हणून, त्यांची देवराज पाटील, त्यावेळी तिला 12वीला एवढे मार्क पडले की आम्हाला कुणाला माहित नव्हतं एवढी ही मुलगी हुशार आहे. आणि त्यावेळेला शेती खूप जिरायत होती, बागायत नव्हती. त्यावेळेस दादांना कोणी सांगितलं राम कदम आहेत, बरोबर ना? राम कदम, राम कदमाला घेऊन गेले पीडी साहेबांच्याकडे, या मुलीला एवढे मार्क पडले, तिला शैक्षणिकला मदत करा. साहेब, त्या ठिकाणी पीडी पाटलांनी कारखान्याच्या माध्यमातून मदत केली आणि ती मुलगी बीजे मेडिकलला MBBS झाली, MS झाली. साहेब, त्याच्या पुढचं सांगतो, त्या मुलीचं लग्न झालं, त्या कुटुंबातल्या भाच्यावर जो जगातला मोठा कंपनीचा उद्योगपती आहे क्विक हिल नावाच्या, की जे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर तयार करतात, त्या कंपनीच्या मालकावर त्या मुलीचं लग्न झालं. त्यावेळी पीडी साहेबांनी मदत केली नसती, त्या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून मदत केली नसती तर मुलगी त्या MBBS झाली असती का? खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अनेक प्रपंच उभे करण्याचं काम आदरणीय पीडी साहेबांनी केलं. माणसांच्या शेताला रस्ते असतील, अनेक शैक्षणिक काम केले. आपण जर बघितलं त्या ठिकाणी सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून, त्या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर कॉलेज काढले गेले. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या कारखान्याने कॉलेज काढली त्या कारखान्यांचं कॉलेजचं ट्रस्ट वेगळं आहे आणि कारखाना वेगळा आहे. महाराष्ट्रातला एकमेव उदाहरण आहे की सह्याद्री त्या कारखान्याच्या माध्यमातून जे कॉलेज काढलं गेलं ते कॉलेज कारखान्याचं आहे भाऊ. त्या ठिकाणी ते वेगळं ट्रस्ट करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब पाटलांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी त्या मतदारसंघातल्या माणसाला, सभासदाच्या मुलाला त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर अधिकारी होण्यासाठी मदत करण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतली. मला विनंती करायचं आहे, समोरची माणसं कशी आहेत बघा, की राजकारणामध्ये उन्मत्त झाले, त्यांचे हात आबाळ टेकलेत, त्यांना वाटतंय की सामान्य माणसाला आम्ही खरेदी करू शकतो. या देशामध्ये लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलाय, त्यांचं बरोबर आहे. त्यांना वाटतंय आम्ही हे इलेक्शन जिंकू, परंतु हे इलेक्शन EVM नाही, हे त्यांना माहित नाही. हे इलेक्शन मतदार शिक्का मारणार आहेत आणि त्यांच्या पाठीमागं पण शिक्का मारणार आहेत. मी खूप बोलणार नाही. विजय सभेमध्ये 6 तारखेला त्यांचा सगळ्या कामाचा हिशेब करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. मला निश्चित खात्री आहे या भागामधील जे सभासद आहेत सुज्ञ साहेबांनी आदरणीय मतदारसंघाची रचना असेल, कारखान्याचं कार्यक्षेत्र असेल, देवराजदादा मानसीराव जगदाळे साहेब तुमच्यापेक्षा आम्हाला झुकतं माप दिले. म्हणजे आम्ही थोडस नागपूरगत होतो, मागास भाग. त्यामुळं ज्या ज्या वेळा पीडी पाटील असतील, ज्या ज्या वेळा बाळासाहेब पाटील असतील, जानबाई ते मंत्री असताना किंवा आमदार असताना जी जी आम्ही भागातली कामं सांगितली सर, उदावले सर, ती ती आदरणीय साहेबांनी केली. कारखान्याच्या माध्यमातून जी जी कामं सांगितली त्या ठिकाणी ती कामं करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब पाटलांनी केलंय. त्यामुळे आपली नैतिक जबाबदारी आहे. सगळ्या मतदारसंघापेक्षा या ठिकाणी वाटार गटातनं आपण उच्चांकी मतदान करणार आहे का नाही? हात वर करा. नक्की ना? आवाज येत नाही. नक्की का? म्हणजे शेवटी परतफेड केली पाहिजे. तात्या, दोन्ही तात्या, जर यांनी आपल्याला एवढे भरभरून दिले, जितू भोसले, उद्यापासनं घर ना घर टिपायचं आणि माणसांना सांगायचं की 21 कपाशा बघा, बाकी काय बघू नका. आता आमच्या गावात सुरू केले, माने धरू, हे धरू, परंतु या ठिकाणी राजकारणामध्ये आम्ही कधीही विचार सोडला नाही आणि जे विचार आपल्यावर आहेत त्या विचारासाठी आम्ही ठाम आहोत. या ठिकाणी मी साहेबांचं मनापासून धन्यवाद मानतो की साहेबांनी खऱ्या अर्थानं हा कारखाना सामान्य सभासदांचा आहे, शेतकऱ्याचा आहे. एखाद्या सोसायटीचा चेअरमन झाला यशवंत तर त्याचं वागणं बदलतं, परंतु आदरणीय बाळासाहेब पाटील या कारखान्याचे चेअरमन आहेत, राज्य साखर संघाचे अध्यक्ष होते, त्या ठिकाणी राज्याचे सहकार पणन मंत्री होते. एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि थांबतो. त्या ठिकाणी यशवंतराव साहेब त्या ठिकाणी सहकार मंत्री होते. साहेबांचा दुपारी मला एकदा फोन आला, पवार साहेब म्हणजे अध्यक्ष कुठं आहे तुम्ही? म्हणून साहेब मी रहिमतपूरला आहे. म्हणून काय काम आहे? तर म्हणले पवारवाडीला एक कोणतरी पवार आहे, त्याचा 20 गुंठ ऊस राहिलाय. म्हणून मी साहेब बघतो काय अडचण आहे. मी फोन केला, म्हणजे रस्त्याची अडचण आहे. साहेब म्हणले त्या माणसाचा ऊस गेला पाहिजे. असा महाराष्ट्राच्या सहकारामध्ये असा माणूस दाखवा की 20 गुंठ्यासाठी त्या ठिकाणी सामान्य शेतकऱ्याला माणसाचा ऊस आला पाहिजे आणि त्याला पैसा घामाचा मिळाला पाहिजे. हा विचार करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहायचं तर त्या ठिकाणी काटा मारणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहायचा हा विचार केला पाहिजे. आपण निश्चित कराल अशा अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.